सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
लोकसभेचे वारे सर्वत्र घोंगावू लागले असून सर्वच पक्षांनी प्रचार व सभांचा धडाका सुरू केलाय. बहुचर्चित रायगड लोकसभा मतदारसंघातून आघाडीच्या वतीने सुनील तटकरे यांचं नाव पहिल्याच यादीत जाहीर झाल्याने कार्यकर्ते व नेत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. आज दिनांक अठरा तीन दोन हजार एकोणीस रोजी महाडच्या चांदे मैदानात सभेचे आयोजन करण्यात आलं आहे. यात राष्ट्रवादीचे शिरूर मतदारसंघाचे उमेदवार अमोल कोल्हे, रायगडचे उमेदवार सुनील तटकरे, राष्ट्रीय काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष माणिक जगताप, शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील, आमदार अनिकेत तटकरे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्याआधी किल्ले रायगड येथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊया. तसेच चवदार तळे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या सभेस सुरुवात होईल. सभेत साधारण पंधरा हजार कार्यकर्ते उपस्थित राहतील असं सांगण्यातही येत आहे.
संध्याकाळी ठीक चार वाजता किल्ले रायगड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला वंदन करून पाचाडच्या इथे असलेली मा जिजाऊ यांची जी समाधी आहे तिथे नत नतमस्तक होऊन नंतर चवदार तळ्यावर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला आंबेडकरांना अभिवंदन करून ठीक सहा वाजता ही सभा सुरू होईल.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.